गणाधीश जो ईश सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो गुणांचा, नमो शाधाम चतवाळसा गंपंथ अनंत या राघवाचा, मनाचा जनभाव पंते सावे तरी श्री पावे सावे, जनी ते सोडून द्यावे, जनी म्हणजे ते सर्व भावे करावे.
हळू हळू.
जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय पाय श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ.
आणि नमस्कार. मोठी हो, मोठी हो जाम. मामा बस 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 बस.
तिथे ना पायाला हात लावत असतो, पायाला हात लावत असतो आमच्या.
मामाच्या प्रेमाने करणार एकदम. मामा लाडाचा आहे. अरे बापरे, मामा किती वर्षांनी पोरगी वाकली.
मम्मीच्या कडे जा.
माझे नको इथून बास नको नको.
चल कलरफुल होतं.
नाही आता मी करणार तुझ्या. कोणाचा प्रोजेक्ट आहे हा?
माझा
तुम्ही करायला हवंय ना. आणि काय आहे काय ते?
नाही ड्रीम.
तुझं ड्रीम हाऊस आहे, स्वप्नातलं घर. मग तुम्ही काय मेहनत घेतली आहेस?
काय नाही,
काहीच नाही घेतली. मामा काय मदत करतोय?
मामा मदत चालू आहे.
मामा काय करतोय? गवत काढतोय.
ए नाही केली मी मेहनत. हे बघ, हा एक ऑरेंज, हा एक ब्राऊन
बस पेंट केलंय, फक्त कलर केलाय. ओ my God, एवढी मेहनत केली आहेस?
केलाय ना. आणि हे जे ना ब्लॅक बॉर्डर ते पण मीच केलं.
बापरे, एवढी मेहनत अशी ओवीनी केलेली आहेत. आणि असे हे मुलांचे प्रोजेक्ट.
प्रोजेक्ट
मामा back to work.
Back to work. आता काय करायचे?
नाव टाकायचं त्याच्यावर.
नाव टाकायचं कसं?
इथं ड्रीम
इथे लिहू ना.
तर प्रीत, नेक्स्ट प्रोजेक्ट कोणता आहे तुझा?
कॅरट
पॅरेट बनवायचा आहे. कशापासून?
क्ले
क्ले पासून. ओवी बनवणार आहे का?
कोबीचं
<laughs> बस बस, मी काय नाही बनवणार.
होय, मला स्केच पेन दे ना.
हिला भारी मामाला जमतंय.
ब्राऊन दे तर ग्रीन दे असं.
आणि दीदी इथं नाव लिहिते. एवढे प्रोजेक्ट झालेत. अवी, तुम्ही किती केलेस प्रोजेक्ट?
एक
बापरे, एवढे प्रोजेक्ट केलेस. आणि हा सगळा पसारा.
कोणता कलर? हे बघ, हा केला.
अच्छा, पाणी वाचवा जीवन वाचवा, मराठीचा प्रोजेक्ट केलेला आहे अविनी.
केला, एवढी मेहनत केलं.
तेच तू बघ मामा कसा बनवतोय बघ, पॅरोट कसा बनवतोय बघ.
मामा त्याची शेपटी एवढी लुचिली बुचिली नसते.
अरे माती आपल्याकडे जेवढी आहे तेवढंच बनवणार ना मी. लुच्ची लुच्ची.
तिचे डोळे वगैरे काढायचे असतील त्याचे.
डोळे.
आणि चोच असेल, रेड कलर लागेल ना. मग रेड कलर एवढा आणलास?
अरे मग एक
तेवढं छोटं असं भेटत नाही
छोटे नाही भेटत?
अरे भेटतात छोटे
म्हणून ते मोठे आणलं,
बापरे,
छोटे भेटतात, मग जामच जामच छोटे भेटतात.
पण ते पूर्ण सेट घ्यायला लागतं ते.
मग पैसे तेवढे.
हम्म.
पहिले पन्नास रुपयाला भेटायचं.
एवढं
सगळे क्ले होते त्याच्यामध्ये, म्हणजे मी जेव्हा करायचे तेव्हा.
तुझ्याकडे जुने होते ते कुठे गेले?
ते सगळे टीचर कडे गेले.
असं पण आहे.
पिक्चर का परत विकतं का काय तुम्ही?
आता तुझं नाव येणार तू आता.
आता युट्यूबला टाकणार आणि ती सगळ्या टीचर बघणार.
आम्ही सांगू ओवीचा मामा आहे हा.
अरे पण तुझी टीचर बघणार, टीचर बोलणार तू तर पोर पॅरेट बनवलंच नाही.
पण तेच बोलते आता काय करायचं, सगळे आम्हीच बनवले.
मला ब्लॅकमेल करतेस काय तू?
म्हणजे टीचरच्या बद्दल काय बोललास?
ते जाऊ दे, टीचर पहिले तुला धरणार मग आम्हाला.
प्रोजेक्ट किती केलेस?
पण केलेत ना,
फक्त एक केलाय हा बघ तो.
तो बोललो जीवन पा.
त्याच्यानी पण किती मेहनत लागलंय.
मेहनत माहिती तुझी मेहनत किती रंग लावले ती.
आईला डोका बघ कसला काढलाय मामानी.
ए मामाने कट केलं डोका, आता रक्त नाही
प्रीतला मजा वाटत असेल ना ते बघ करायला. मी तर किती वर्ष क्ले हातातच नाही घेतलाय. आणि फायनली पॅरोट रेडी झालेला आहे.
पॅरेट बसलाय आमचा पंक्ती पंक्ती
कशावर बसलाय?
पडतीवर.
पणतीवर बसलेला आहे. मामाची ट्रिक आहे ती, पण छान बनवला. ओवी, हाऊस that?
टीचरनी बघितला ना आमचे, जे बोलते मामाने बनवला.
<laughs>
टीचरला मामा माहिती आहे का?
मस्त बनवला. पण
माझा टीचरने ऐकला ना,
टीचर ब्लॉग बघते का माझा?
I don't बघ आणि
आणि बघितला मग
<laughs> मग तुझी तुझं काही केअर नाही.
बघितलं नववीच्या टीचरने बघितलं तर अजून मम्मी गडबड होईल. ती क्लास टीचर, नवोदय टीचर.
प्रोजेक्ट अर्धे झाले आणि माणसं आमच्याकडे कलर लावायला आली. हवे असेल तर सांगा.
तू वरची लाईट लाव.
बाप रे, ओवी केवढी मदत करते मामाला. असं पेंटिंग चालू आहे इकडे. ओवी बापरे केवढी मदत करते मामा बघ.
तुम्ही पण या मदत करायला आम्हाला.
नाश्ता हवा काय?
नुसतं पाहिजे मग कामगार मंडळींना नाश्ता लागतो.
तेच ना.
तेच ना, ते तिकडे काम किती करते.
कांदे पोहे मग कांदे पोहे.
कांदे पोहे, कांदे पोहे.
कांदे पोह्यांची डिमांड आलेली आहे.
आणि इकडे दीदी बनवते नाश्ता, कांदे पोहे दीदीच्या स्टाईलचे. शेंगदाणे नाही टाकत का?
शेंगदाणे टाक तुझ्या.
ती मला तूच टाक. ती मला बोलते तुमच्याकडे शेंगदाणे आहेत का बोलते. म्हणजे हो आहेत आमच्याकडे शेंगदाणे.
व्हायला पाहिजे जरा असं झाकण ठेवायचं.
आणि आता ओवी
मिक्की माऊस.
मिक्की माऊस थोडा टचअप देते. ही तिची ड्रॉइंग आहे है ना, छान काढलंय. तर कलरिंग करताना म्हणून थोडासा तो फेंट झालाय. खूप दिव खूप महिने झाले ना ओवी याला.
हम्म.
अगं ओवीला ड्रॉइंग खूप आवडतं, मस्त काढलं. आणि खाली नाव पण लिहिले ओवीने, की नाही ओवी? हम्म, मस्त आहे मस्त आहे.
आणि मामा तिकडे करते काम.
येस, मामाचं काम चालू आहे.
आणि मस्त दीदीच्या हातचे गरमागरम कांदे पोहे रेडी.
मामा जर व्हाईट मारलं तर रेषा पण नाही दिसणार. हा, त्याला मारतो ना.
तर या नाश्त्याला ओवीने आमच्या कलर लावलाय, केसांपासून सगळं हातापर्यंत कलर लावलाय. आणि तिकडचा बघू शकताय, तो ओवीने रंगवलेला आहे मस्त मिकी माऊस.
अजून कराय
कसे झालेत कांदे पोहे?
अजून करायचं आहे.
कसे झाले? माझ्या दीदीने बनवलेत कांदे पोहे,
मम्मीने मला तुझं छानच असणार,
माझ्या बहिणीने बनवलेत.
म्हणजे माझी मम्मी ना.
पण पहिले माझी बहीण होती, मग तुझी मम्मी झाली. पहिले माझी बहीण होती, मग ती तुझी मम्मी झाली.
हम्म. थंड पाणी आहे ना फ्रीजमध्ये?
आणते खा तर.
थंड.
मला माहिती आहे का चिमणीने माझे अंडे दिले.
ओ my God, हे बघा, ही ओवीची चिमणी आहे, ती गुड्डी मावशीच्या रुखवादामधली आहे. <laughs>
पप्पा काय निघ आताच. हो काय
मम्मी आली.
हाय.
आईने आणले गरे, ब्रेड, दूध, जांभळं, भाजी पण बनवून आणलंय.
कपडे लावत
ए दीदी, आईने भाजी आणलंय. ए हे खोल आहे, भाजी आणली.
कसली भाजी आहे?
आपण कालवण नको करूया.
मी काय काढू?
आम्ही सगळं कापून ठेवलं. मला बोलायचं लवकर येणार आहे तर. सावकाश सावकाश.
नाही तर झाकण पीठ आहे ना.
कसली भाजी आहे? बिरड्याची.
बिरडा गोड तिखट एकच करू मसाला गोड खायची असतो, थंड असतं.
ओ my, एकच करू. मीठ लावून ठेवतेस?
मीठ लावून ठेवली.
आईने आणली जांभळं. उन्हात ठेवू?
उन्हात ठेवली का नरम होतील हो, आणि मग कुठं किडबीड असली तर वरती येते.
मला पण खायचंय, मी पण खाली नाही जांभळं.
मग हे थंड असतं हो, आंबे खातो ना आपण.
आणि आई करते भाकऱ्या प्रीतसाठी, जावई बापूसाठी. हातावरची भाकरी
हातावरची झाले ना आता फुगले. थांब नाही फुगायची.
झाली नाही अजून? कुठे भाकऱ्या? कुठे आहे?
टोपला टोपला कुठे आहे?
तर हा आहे भाकऱ्यांचा टोपला.
काल सकाळी आमचे प्रोजेक्ट
आईच्या हातची भाकरी, हातावरची.
काल आम्ही दोन तीन प्रोजेक्ट केले.
सगळे तिन्ही गॅस चालू आहे. काय काय आहे? भात ठेवला इकडे, इकडे कालवण आहे, गरम आहे.
झाला की मोकळा.
आणि ही आहे बिरड्याची भाजी, बिरड्याची आमटी, आंबट गोड मस्त पप्पांनी बनवलंय.
हा कालवण कोणाला वाढला?
बिरडा.
तुला
मला पण बिरड्याची आमटी, ओटाण्याची भाजी आणि भाकरी. प्रीत मच्छी, हॅलो, तुमचं जेवण झालंय का?
हा पाणी.
अरे ही पाणी भरूनच हिचं पोट भरतेय.
तू जेवणार नाही? कोमल सांग तिला.
हवी ही, अरे काय एक घास तरी खालाय काय त्यांनी?
रसना आणायला पाहिजे होता.
मम्मी काय
मम्मीचं नाही, हा तुझा आहे. मग कायच नाही खाल्लंय तिने. तर या जेवायला. कुठे चाललीस?
जंगलात.
आणि मग हे प्रोजेक्ट कोण करल?
तुम्ही तुम्ही
काय हे तुझे प्रोजेक्ट आहेत ना?
गुड्डी मावशी प्रोजेक्ट नीट कर, मी चाललो जंगलात.
माझेच प्रोजेक्ट आहे. मी शाळेमध्ये बसते आता.
हा चालेल.
चालेल. काय खाऊ घेऊन येशील मला?
हा काजू घेऊन येईन.
खाऊ घेऊन.
हे बघ पिशवी घेतली.
Bye bye.
Bye.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, वीस, वीस, वीस करा.
पोरगी शिकवते आईला व्यायाम करायला. ही जबरदस्ती आहे.
बारा,
ट्रेनर असा कसा?
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
ए, गाऊन काढताय हात खाली.
A few moments later.
हाय, आता मी खात आहे दोन चपाती आणि एक ऑरिगॅनोचा अंडा. त्याच्यामध्ये मी मी ऑरिगॅनो टाकलाय.
ऑरिगॅनोचा अंडा.
हा, चांगला वाटतो.
जेवायला या.
जेवायला या, माझ्या हातचा अंडा खायला या.
हा ग बस, मम्मीने बनवलाय तो.
मी हे खायला लावलाय,
काय तू अच्छा मिक्स केलास, म्हणजे तुम्ही बनवलास.
मिक्स केलाय, ऑरिगॅनो पण मिक्स टाकलाय आणि अंडा पण मिक्स फोडलाय.
Yes, okay. कसा लागतोय? एवढा तेल की काय आहे? तूप आहे.
ते
आज दीदीनी सगळं केलेलं दिसतंय. या जेवायला. हे नवीन रेसिपी आहे का दीदीची? बेसन लावलंय त्याला.
बेसन लावलं आणि तळलं तिने.
हा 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 भारी. तू खाणार आहेस का?
मी खाल्लं.
जेवलीस? तर हा आहे माझं ताट, सुकटीचं कालवण, अंड्याची स्लाइस आणि भात.
मालिश केले माझ्या डोक्याला.
ती बिरड्याची भाजी नाही, इकडे बिरड्याची भाजी आहे.
माझी बिरड्याची भाजी.
हे मोदक पण खातात त्याच्यामध्ये आई पप्पा.
ग्लास लांब ठेवतो.
तर आता आम्ही चाललो वरती.
हा,
ए ओई, का चाललोय वरती आपण? आम्ही स्टार बघायला चाललोय वरती.
स्टार्स बघायला सॅटेलाइट
मस्त जेवलोय पोट भरून. तर दीदी आल्यापासून हा रुटीन आहे आमचा की वरती टेरेसवर जातो स्टार बघायला. तर तुम्हाला दाखवतो, जसं काय दिसणार नाही, सगळं काळोखच आहे. तर इकडे आहे कंपनी, म्हणून त्याच्यामुळं लाईट दिसते. ढगं आलीत मस्त पावसाची आणि हवा सुटले मस्त. आणि आता मस्त चांदण्या पण दिसतात, पण कॅमेऱ्यामध्ये मे बी दिसत असतील, एक दोन दिसतात जे जास्त ब्राईट आहेत ते. पण मस्त इथून आम्हाला सॅटेलाईट पण दिसतात जाताना. नीट आकाशात लक्ष गेलं तर सॅटेलाईट दिसतात जाताना अशा. तर आम्ही चटई टाकलंय, दीदी बसले इथे. ओवी गेले उशी आणायला खाली आणि बेडरूममध्ये हॉलमध्ये.
बेडरूम
तर आमची आली पोरगी उषा घेऊन किती काम करते बघा. बाप रे, टेरेसवर जाण्यासाठी एक नंबर एकदम एक्सायटेड असतेस. चलो खाली बघ, खाली बघ, हे आहेत ड्रम आहेत.
हा.
आणि आता आम्ही आली वरती, चटई टाकून मस्त टेरेसवर झोपलोय, म्हणजे चटई टाकून मस्त बसलोय, बसलोय नाही झोपलोय. वरतून मस्त तारे दिसतायत. दीदीला लाईट लावलेली जरा जास्त जवळ घेते.
आज आपला प्यारा आणि दुलारा ध्रुव तारा ना आला.
हा, ढग दिसतात. काल मस्त खूप सारे तारे पण बघितले आणि सॅटेलाइट पण बघितले. मस्त वाटतं असं
काल आम्ही किती मज्जा केली फ्रेंड्स.
झोपून तारे बघायला मजा येते जाम. अजून आमचा माणूस आला नाही कामावरून, प्रीत नाही आलाय. प्रीत आल्यानंतर मजा येते अजून, है ना?
चॉकलेट आईस्क्रीम आणणार आहे.
हम्म, तो आईस्क्रीम आणण्यावरून वाट बघतोय आम्ही. आणि आता मामा घेऊन आलेला आहे एका परीला chocolate ice cream.
chocolate
रडली का?
सीएनजी भरायला जायचं, पण आता रात्र झाली ना, सीएनजी वाले बंद झाली आता.
सीएनजी वाले बघते आहे काय चालू असलं तर जाऊ, नाही तर मग व्हायचं.
उद्या जा, जा उद्या या.
जॉईन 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 दीदी, जॉईन खोल.
मामानी फेवरेट आणली.
मेल्ट झाली.
अरे आता ना, आता कंपनीमधून तो घेऊन आला तिकडून, मेल्ट नाही होणार ती आता.
उघडे.
ओवी, हाऊस that? मस्त आहे चॉकलेट फ्लेवर, आवडीचा. दिल खुश हो गया. मामा thank you बोल.
हम्म.
Thank you ना मंडळी.
<laughs>
आणि आता इथे आईस्क्रीम खात आहे ओवी, चॉकलेटवाली आईस्क्रीम.
मेल्ट झाली, आपण दोघे खाऊ. ठीक आहे, कोणाला द्यायची?
हे हे मग राहील ते ठेवा,
संपले एवढी सगळी तुला, आणि आम्ही काय खायचं?
हे राहील ते ठेवा, उद्या खाऊ.
नाही नाही राहणारच नाही.
मेल्ट झाले.
हे घे, थोडीशी ठेव.
ठेवू का? बस झाली.